हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Charity. Charity चा मराठीत अर्थ धर्मादाय, धर्मादाय संस्था, गरिबांना मदत करणारी संस्था, औदार्य, बंधुभाव, दयाळूपणा, परोपकार, उदारपणा किंवा दान होत आहे. Charity ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She does a lot of work for charity. दुसरा वाक्य आहे, The Red Cross is an international charity organization. तिसरा वाक्य आहे, Charity begins at home. चौथा वाक्य आहे, They made a generous donation to charity.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.